केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार सत्तेत आहे, त्यामुळं महापालिकेच्या विकास कामांसाठी निधी कमी पडणार नाही. महायुतीला महापालिकेत संधी द्या, रखडलेली सर्व विकास कामं पूर्ण करू अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. तर नामदार हसन मुश्रीफ यांनी शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळण्यासाठी प्रयत्नशील राहू असं जाहीर केलं. कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक सतरा मधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सोमवारी संध्याकाळी झालेल्या विजयी निर्धार सभेत ते बोलत होते.
Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सतरामधून जहिदा मुजावर, रवींद्र मुदगी, राजेंद्र पाटील, प्रियांका कांबळे हे महायुतीचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचारासाठी सोमवारी सायंकाळी विक्रमनगर इथं जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची जाहीर सभा झाली. नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत झालेल्या विजय निर्धार सभेला नागरिकांची चांगलीच उपस्थिती होती. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी केंद्रात आणि राज्यात सत्तेत असणाऱ्या महायुती सरकारनं जनतेच्या अपेक्षापूर्तीचा संकल्प केला आहे. या प्रभागासह संपूर्ण Kolhapur शहराचा येत्या पाच वर्षात विकास कामांच्या बाबतीत स्वर्ग करू असं सांगितलं. विजयी उमेदवारांनी नगरसेवक म्हणून काम करत असताना प्रभागासह संपूर्ण शहराचा विचार करावा. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळावा यासाठी प्रयत्न करू असं नामदार मुश्रीफ म्हणाले. तर खासदार dhananjay mahadik यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह महायुती सरकारच्या अनेक यशस्वी योजनांचा आढावा घेतला. भविष्यात कोणतीही योजना बंद होणार नाही, उलट आणखी काही नव्या योजना सुरू होतील, युवकांना रोजगार आणि महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन मिळेल असं खासदार mahadik यांनी सांगितलं. आमदार सतेज पाटील यांच्या भूलथापांना नागरिकांनी बळी पडू नये. केंद्रात आणि राज्यात कुठंही काँग्रेसची सत्ता नाही. Kolhapur जिल्हा सुद्धा काँग्रेस मुक्त झालाय. तरीही आमदार सतेज पाटील विकास निधी खेचून आणण्याच्या बाता मारत आहेत. त्यामुळे जनतेनं त्यांच्या फसव्या घोषणांना बळी पडू नये असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. तर राष्ट्रवादीच्या उमेदवार जहिदा मुजावर यांनी महायुतीच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रभागातील विकास कामं पूर्ण करू असं सांगितलं. यावेळी रवींद्र मुदकी, प्रियांका कांबळे, राजेंद्र पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नामदेव नागटिळे, सागर पाटील, किरण पडवळ यांचीही भाषणं झाली.